पुणे हायस्पीड रेल्वे अकोल्यातूनच गेली पाहिजे, पूर्वीचा मार्ग बदलला नाही पाहिजे. यासाठी आज सर्व अकोलेकरांनी खऱ्या अर्थाने आज एक बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये जे काही निर्णय झाले, अकोलेकर जेवढे आक्रमक आहे जेवढे शांत पण आहे आणि म्हणून अकोलेकरांना ह्या लढ्यामधून एक दाखवून द्यायचं आहे की अकोल्यावरती तुम्ही आज जो काही आदिवासी आणि ग्रामीण भागाचा जो मोठा भाग जो आहे अकोले तालुका, ह्या तालुक्यावरनी कायम देण्याचं काम केलेलं आहे. ह्या अकोला तालुक्याने जे नाही ते खाली संगमनेर असेल, राहुरी असेल, आपले राहता असेल, ह्या तालुक्यांसाठी काही ना काही योगदान आपल्या आपलं त्याग करून आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हे सगळं देत असताना आपली एक मागणी आहे, एक छोटीशी मागणी आहे की आमची जे या बैठकीमध्ये झालं की बाबा चार स्टेशन तुम्हाला गेले तरी एक स्टेशन आम्हाला द्या. किती बारीक मागणी आहे आणि किती छोटी मागणी आहे. परंतु ज्यांनी ह्या जि जिल्ह्यामध्ये जे काही पालक पालकत्व आहे, मग विखे पाटील असतील किंवा माजी मंत्री थोरातसाहेब असतील, आज थोरातसाहेबांनी सुद्धा हा लढा सुरू केला आहे आणि संगमनेरमधून रेल्वे गेली पाहिजे. परंतु ते आजपर्यंत आजपर्यंत अकोले आणि संगमनेर हा छोटा भाऊ आणि मोठा भाऊ म्हणून आज मोठ्या भावाकडून जर आपल्याला न्याय मिळत नसेल तर म्हणून हा छोटा भाऊ आज या लढ्यासाठी उभारला आहे की माझ्या अकोला तालुक्याला रेल्वेचं एक स्टेशन दिलं पाहिजे. तुमच्या शिर्डीला रेल्वे आहे, तुमच्या श्रीरामपूरला रेल्वे आहे, तुमच्या नगरला रेल्वे आहे आणि हे सर्व होत असताना तुमची प्रगती झपाट्याने सुरू आहे. आणि म्हणून आमच्या सरकारला आमची विनंती आहे, आमच्या पालकांना आमची विनंती, आमच्या मोठ्या भावाला आमची विनंती आहे, आमच्या विशेष म्हणून संगमनेरकराबरोबर आमची आम्हाला त्यांच्या ज्या जो लढा आहे, जे आम आता ज्या मीटिंगमध्ये सगळ्यांनी सर्व जे ठरलं की आपण त्यांना बरोबर घेऊया, बरोबर घेऊन हा लढा लढूया. आमच्या अकोल्याकरांसाठी हा ही फार मोठी म्हणजे समजूतदाराची भा आमची भूमिका आहे आणि समजूतदाराची भूमिका आम्ही पार पाडत असताना आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आमची रूपरेषा ठरलेली आहे की आम्ही अकरा तारखेला इथे तहसीलला आम्ही आमचं निवेदन देतो आहे, सोळा तारखेला संगमनेरला प्रांत कार्यालयाला निवेदन देतो आहे आणि ज्याप्रमाणे <clears throat> चाकणला एक चोवीस तारीख किंवा सव्वीस तारखेला एक चक्काजाम करून आणि तिथे सरकारला जाग येत नसेल तर ती जाग आणण्याची भूमिका आहे. मध्यंतरी अनेक वेगवेगळ्या मुवमेंट, या तरुण असतील, महिला असतील, इथली सगळी मंडळी असेल, ही सगळी मंडळी आता पेटून उठलेली आहे आणि म्हणून ह्या लढ्यासाठी अकोल्याच्या अस्मितेचा प्रश्न झाला, रेल्वे आली नाही तर, म्हणून ही रेल्वे आलीच पाहिजे. तिथपर्यंत मला वाटतं आता कोणी थांबणार नाही, कोणाला निमंत्रणाची गरज नाही. गावोगावामध्ये प्रचार सुरू होणार आहे, गावोगावामध्ये बॅनर लागणार आहे, माझ्या हक्काची रेल्वे आली पाहिजे. हा हा लढा एवढा मोठा होणार आहे. मी सांगतोय चाकणमध्ये आपण लाखोच्या संख्येने जाणार आहे, आपल्याला सांगण्याची गरज येणार नाही, सगळीकडून उठाव होणार आहे. आणि मला वाटतं आपला यशस्वी लढा चोवीस जो काही आपला चाकणचा आहे आपण तिथपर्यंतच मला वाटतं आपल्याला केंद्र शासनाला आपला हा जो निर्णय पूर्ववत करावा लागणार आहे. मी आपल्या अकोलेकरांना सर्वांना एकदा पुन्हा आव्हान करतोय, आपल्याला हा हे माझ्या माझं काम नाही, हे महेश भाऊंचं काम नाही, हे उगले साहेबांचं काम नाही, हे डॉक्टर अजित नवलेंचं काम नाही, हे सगळ्यांचं काम आहे. ही याच्यामध्ये कोणाचा मतभेद नाही, कोणाचा काहीच नाही. आम्हाला अजिबातही कोणाला पुढं यायचं नाही. तुम्ही सांगतात म्हणून आम्ही तुमच्या पुढं आहे, तुम्ही सांगितले तर आम्ही अजून पाच पावलं मागं येऊ, पण तुम्ही सगळेजण पुढं आली पाहिजे. हा लढा आपल्याला रेल्वेसाठी आहे, ही हा लढा आपल्या अस्मितेसाठी, हा लढा आपल्या पुढच्या दहा पिढ्यासाठी आणि शंभर वर्षासाठी. जोपर्यंत चंद्र सूर्य ह्या पृथ्वीतलावर राहील तोपर्यंत अकोलेकरांचा हा लढा कोणी विसरणार नाही. म्हणून आपल्याला लढायचं आहे, आपल्याला रेल्वे आल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसायचं नाही. वेळेप्रसंगी आपल्याला काही कुठल्याही स्तरावरती जावं लागलं जाऊ, परंतु हा लढा आपण जिवंत ठेवू, एवढंच मी आपल्या पुढे विनंती करतो. थांबतो.